नमस्कार, मी Dinesh Kanji, आपण बघताय News Danka. 22 जानेवारी रोजी अयोध्येमध्ये रामललांच्या प्राणप्रतिष्ठेचा सोहळा पार पडणार आहे आणि यामुळे देशभरामध्ये दसऱ्या दिवाळीचं वातावरण आहे. नाक्या नाक्यावर भगवे झेंडे लागलेले आहेत, चौका चौकामध्ये भगवे झेंडे आहेत. हे भगवे झेंडे रिक्षावर आहेत, टपरीवर आहेत, गृहनिर्माण संस्थांच्या गेटवर आहेत, झोपड्यांवर सुद्धा हे भगवे झेंडे आहेत. अनेक ठिकाणी पूजा, भंडारा, कीर्तन अशा प्रकारच्या धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलेलं आहे. हे वातावरण डोळे दिपवणार आहे आणि या वातावरणामुळे काही राजकीय नेते अत्यंत भीतीग्रस्त झालेले आहेत. या वातावरणाचा फायदा फक्त आणि फक्त भाजपला मिळणार या विचाराने त्यांच्या पोटात गुळा आलेला आहे. म्हणून ज्येष्ठ नेते शरद पवार आणि काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी मंदिर निर्मितीचं श्रेय दिवंगत पंतप्रधान राजीव गांधी यांच्या झोळीत टाकण्याचा प्रयत्न केलेला आहे. राम मंदिराची निर्मिती आणि प्राणप्रतिष्ठा सोहळा याचा फायदा भाजपला होणार हा विचार तर विरोधकांच्या मनात घर करतोच आहे, परंतु त्याहीपेक्षा महत्त्वाची गोष्ट म्हणजे 2024च्या लोकसभा निवडणुकीनंतर आपण अस्तित्वहीन होऊ ही भीती विरोधकांना हादरवून टाकणारी आहे. या भीतीने विरोधक गारठलेले आहेत. भाजपने 400 पारचं लक्ष ठेवलेलं आहे. राम मंदिराच्या प्राणप्रतिष्ठेचा सोहळा 22 जानेवारी रोजी आहे आणि लोकसभेच्या निवडणुका साधारण 2024च्या एप्रिल महिन्यामध्ये लागतील आणि एकूणच वातावरण पाहता 400 पारचा टप्पा गाठणं भाजपसाठी अशक्य नाही आहे हे विरोधकांना चांगलं माहिती आहे. त्याच्यामुळे हे श्रेय भाजपला मिळू नये म्हणून विरोधक आता प्रयत्नाला लागलेले आहेत, कामाला लागलेले आहेत. 2-3 दिवसापूर्वी शरद पवारांचं विधान होतं की राम मंदिराचा शिलान्यास दिवंगत पंतप्रधान राजीव गांधी यांच्या कार्यकाळात झाला होता आणि मंदिर निर्मितीचा निर्णयसुद्धा राजीव गांधी यांच्याच कार्यकाळात झाला होता. भाजप आणि संघाकडून आता या मुद्द्याचा दुरुपयोग होतोय, या मुद्द्याचं राजकारण केलं जात आहे. काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी सुद्धा शरद पवारांची री ओढली आहे आणि रामललाचे दरवाजे राजीव गांधी यांच्याच कार्यकाळामध्ये भक्तांसाठी उघडे करण्यात आले होते याची आठवण पटोले यांनी करून दिलेली आहे. अर्धसत्य सांगणं हा शरद पवारांचा आवडता उद्योग आहे. राजीव गांधी यांच्या कार्यकाळात जरी शिलान्यास झाला होता तरी तो शिलान्यास काँग्रेसने केला नव्हता किंवा राजीव गांधी यांनी सुद्धा केला नव्हता. तो शिलान्यास केला होता विश्व हिंदू परिषदेने. सुरुवातीपासून राम मंदिर व्हावं याच्यासाठी विश्व हिंदू परिषदेने पुढाकार घेतला होता आणि मंदिर निर्मितीपर्यंत जी जी आंदोलनं झाली ती विश्व हिंदू परिषदेच्या नेतृत्वाखाली झाली होती. राम मंदिराच्या मुद्द्याचं भाजपकडून राजकारण केले जात आहे असा दावा शरद पवार करतात, परंतु शिलान्यासाची परवानगी सुद्धा राजीव गांधींनी राजकारणामुळे दिलेली हे मात्र झाकून ठेवतात. 9 नोव्हेंबर 1989ला राम मंदिराचा शिलान्यास झाला होता आणि 22 नोव्हेंबर 1989 रोजी उत्तर प्रदेशमध्ये विधानसभेच्या निवडणुका लागल्या होत्या. उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री होते नारायण दत्त तिवारी आणि उत्तर प्रदेशमध्ये काँग्रेसची अवस्था अत्यंत खस्ताहाल झाली होती. काँग्रेसचा पराभव निश्चित होता. काँग्रेसला जर पराभव टाळायचा तर काहीतरी चमत्कार करणं गरजेचं होतं. राजीव गांधींकडे जे IBचे रिपोर्ट होते, म्हणजे इंटेलिजन्स ब्युरोचे जे रिपोर्ट होते ते काँग्रेससाठी अत्यंत नकारात्मक होते.
हिंदूंची मतं एकगट्टा आपल्या पदरात पाडून घेण्यासाठी राजीव गांधींनी त्यावेळी शिलान्यासाला परवानगी दिली, परंतु तरीही काँग्रेसचा पराभव टळू शकला नाही. 89 नंतर उत्तर प्रदेशमध्ये समाजवादी पार्टीची सत्ता आली आणि त्यानंतर आजतागायत उत्तर प्रदेशमध्ये काँग्रेसचा मुख्यमंत्री बनू नाही शकला. शिलान्यासाला परवानगी दिली म्हणून राजीव गांधी रामभक्त ठरत नाहीत किंवा तेव्हा काँग्रेसला सुद्धा राम मंदिराचा मोठा पुळका आला होता अशातला काही भाग नाही आहे. हे मी तुम्हाला शरद पवारांचं एक उदाहरण देऊन सिद्ध करू इच्छितो. शरद पवार 90मध्ये महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते आणि या काळामध्ये त्यांनी छत्रपती शिवाजी महाराज आणि समर्थ रामदास यांच्या पुतळ्याचं अनावरण केलं होतं. पुढे 9 वर्षांनी शरद पवारांनी स्वतःचा स्वतंत्र पक्ष स्थापन केला, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची स्थापना केली आणि या काळामध्ये संभाजी ब्रिगेडला महाराष्ट्रामध्ये प्रचंड ऊत आला होता. मराठा विरुद्ध ब्राह्मण अशी आग लावण्याचा प्रयत्न संभाजी ब्रिगेडकडून सुरू होता आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे अनेक नेते या आगीत तेल ओतण्याचं काम करत होते. याच काळामध्ये शरद पवारांनी एका जाहीर भाषणामध्ये सांगितलं होतं की छत्रपती शिवाजी महाराजांना जाणता राजा म्हणण्याची गरज नाही आहे, कारण जाणता राजा हे बिरुद छत्रपती शिवाजी महाराजांना समर्थ रामदास स्वामी यांनी दिलं होतं आणि तोच निकष राम मंदिराचा शिलान्यास ज्या राजीव गांधींच्या काळात झाला त्या राजीव गांधींना सुद्धा लागू होतो. UPAच्या काळातली काँग्रेस तर उघड उघड रामद्रोही होती, हिंदुद्रोही होती. याच काळामध्ये न्यायालयामध्ये काँग्रेसच्या वतीने एक प्रतिज्ञापत्र दाखल करण्यात आलं होतं, याच्यामध्ये रामायण काल्पनिक आहे असा स्पष्ट उल्लेख होता. UPAच्या काळामध्येच रामसेतू उद्ध्वस्त करण्याचे प्रयत्न झाले. आज नाना पटोले भाजपला राम मंदिराचं श्रेय मिळू नये म्हणून हे श्रेय राजीव गांधी यांच्या झोळीत टाकण्याचा प्रयत्न करतायत, परंतु हे श्रेय भाजपच्या झोळीत टाकण्याचं काम काँग्रेस नेत्या सोनिया गांधी आणि काँग्रेस पक्षाचे रबर स्टॅम्प अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांनी आधीच केलेलं आहे, प्राणप्रतिष्ठा सोहळ्याचं निमंत्रण नाकारून. राजीव गांधी यांना राम मंदिराबाबत खरोखर जर आस्था असती तर त्यांच्या निधनानंतर त्यांच्या पत्नी सोनिया गांधी यांनी हा प्रश्न धसास लावण्यासाठी प्रयत्न केले असते. UPAचा 10 वर्षाचा कार्यकाळ त्यांच्याकडे होता आणि या कार्यकाळामध्ये राम मंदिराची समस्या सोडवण्यासाठी, राम मंदिराचा मार्ग प्रशस्त करण्यासाठी सोनिया गांधी किंवा पंतप्रधान मनमोहन सिंग यांनी प्रयत्न केल्याची नोंद कुठेही सापडत नाही. कोर्टामध्ये हे प्रकरण अनेक वर्ष भिजत पडलं होतं. या प्रकरणाची फास्टट्रॅक सुनावणी व्हावी याच्यासाठी पंतप्रधान Narendra Modi यांच्या कार्यकाळामध्ये प्रयत्न सुरू झाले. असे कोणतेही प्रयत्न UPAच्या कार्यकाळामध्ये सुरू होते अशा प्रकारची नोंद नाही आहे. प्रभुराम हे सनातन धर्माचे आत्मा आहेत, परंतु काँग्रेस आणि त्यांच्या बगलबच्चांनी या सनातन धर्माला संपवण्याचा विडा उचललेला आहे. उदयानिधी स्टॅलिन यांनी जेव्हा सनातन धर्माच्या विरोधात विधान केलं त्या विधानाला समर्थन दिलं काँग्रेसने. मल्लिकार्जुन खरगे यांचे चिरंजीव प्रियांक खरगे यांनी उदयानिधी स्टॅलिन यांच्या सुरात सूर मिसळले आणि सनातन धर्माच्या विरोधात गरळ ओकली. काँग्रेस आणि त्यांचे बगलबच्चे आता असा दावा करतायत की सनातन धर्मामध्ये उच्च नीचता असल्यामुळे आम्ही सनातन धर्माचा विरोध करतोय, परंतु ही वस्तुस्थिती नाही आहे. 1989मध्ये विश्व हिंदू परिषदेने जो राम मंदिराचा शिलान्यास केला होता तो शिलान्यास एका दलित व्यक्तीच्या हाताने करण्यात आला होता आणि आताही ज्या 11 भाग्यवंत दाम्पत्यांना प्राणप्रतिष्ठा सोहळ्याचं निमंत्रण मिळालेलं आहे त्याच्यामध्ये नवी मुंबईचे निवासी विठ्ठल कांबळे आणि त्यांच्या सौभाग्यवती उज्ज्वला कांबळे यांचा सुद्धा सहभाग आहे.
विठ्ठल कांबळे हे कोकण प्रांताचे सहकार्यवाह आहेत, अनेक वर्ष संघाचं काम करतायत आणि प्राणप्रतिष्ठा सोहळ्यामध्ये सामील होण्याचं भाग्य त्यांना मिळणार आहे. देश स्वतंत्र झाल्यापासून पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या कार्यकाळापासून या देशामध्ये काँग्रेसने हिंदूविरोधी राजकारण केलेलं आहे आणि या हिंदूविरोधी राजकारणाचं पाप जे काँग्रेसच्या माथ्यावर साचलेलं आहे त्याचं पापक्षालन करण्याची संधी या प्राणप्रतिष्ठा सोहळ्याच्या निमित्ताने काँग्रेसला मिळाली होती. काँग्रेसच्या नेत्यांना म्हणजे सोनिया गांधी आणि काँग्रेसचे अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांना प्राणप्रतिष्ठा सोहळ्यामध्ये उपस्थिती लावण्याची संधी होती, त्यांना तसं निमंत्रण होतं. परंतु सोनिया गांधी आणि खरगे या दोघांनी हे निमंत्रण नाकारलं, या सोहळ्याला न जाणं पसंत केलं आणि त्याचं एकमेव कारण होतं, या सोहळ्याला जर आपण गेलो तर कदाचित आपल्याला मुस्लिमांची मतं गमवावी लागतील, वायनाडमधून राहुल गांधी यांचा पराभव होऊ शकेल, ही भीती बहुधा सोनिया गांधी आणि खरगे यांना वाटली असावी आणि त्याच्यामुळे या सोहळ्याला आता ते उपस्थित राहणार नाही आहेत. त्यामुळे राम मंदिराचं श्रेय घेण्यापूर्वी नाना पटोले यांनी त्यांच्या मालकांना जर विचारलं असतं तर ते जास्त बरं झालं असतं. राम मंदिरासाठी कोणी श्रम घेतले, कोणी पुढाकार घेतला, कोणी घाम गाळला, कोणी रक्त सांडलं हे सगळ्या जनतेला माहिती आहे. राम मंदिरासाठी कोणाची 4 राज्य सरकार बरखास्त झाली होती आणि ती कोणी केली हे सुद्धा जनतेला माहिती आहे. राम मंदिरासाठी पुढाकार कोणी घेतला, राम मंदिर व्हावं अशी तळमळ कोणाची होती आणि या संपूर्ण आंदोलनाची कुचेष्टा कोणी केली हे सुद्धा जनतेला माहिती आहे. त्यामुळे नाना पटोले आणि Sharad PAwar यांनी कितीही हिंदू समाजाचा बुद्धिभ्रम केला तरी तो प्रयत्न यशस्वी होणार नाही. हिंदू समाज आता सजग झालेला आहे, हिंदू समाजाने डोळे उघडलेले आहेत, हिंदू समाजाने कान उघडलेले आहेत. त्यामुळे आजूबाजूला जे राजकारण घडतंय त्याचा भावार्थ, मतितार्थ, शब्दार्थ ओळखण्या इतका हिंदू समाज राजकीयदृष्ट्या साक्षर झालेला आहे. लोकसभेच्या निवडणुका एप्रिलच्या 2024मध्ये होणार आहेत आणि या निवडणुकांमध्ये ज्यांनी हिंदू समाजाचा द्रोह केला, ज्यांनी श्रीरामाचा द्रोह केला यांचा कडेलोट होणं हे निश्चित झालेलं आहे. 2024 नंतर हिंदू द्रोह्यांचं आणि रामद्रोह्यांचं अस्तित्व या देशाच्या राजकारणातून साफ नष्ट होणार आहे आणि त्याच्याचमुळे या सगळ्या काँग्रेसवाल्यांची आणि त्यांच्या बगलबच्च्यांची प्रचंड तंतरलेली आहे. News Dankaच्या या व्हिडिओमध्ये तुर्तास इथेच थांबतो. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच प्रकारचे माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब करा आमचा यूट्यूब चॅनल. नमस्कार आणि धन्यवाद.
आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.